Audio Jungle.
बेल्हे येथील दत्त सेवा मंडळ दत्तनगर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह दुसरा तपपूर्ती सोहळा गेली 7 दिवस मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना आज श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त दत्तनगर येथील दत्त मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली. यावेळी दत्तजन्माचे कीर्तनही करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी संपूर्ण परिसरातील नागरिकांनी पालखी सोहळा बेल्हे गावातून मिरवणुकीने मोठ्या भक्तिभावाने दत्तनगर येथे आणण्यात आला. त्यानंतर सायंकाळी हरिभक्तपरायण सुदाम महाराज बनकर यांचे दत्तजन्माचे कीर्तन संपन्न झाले. तदनंतर दत्तजन्माचा पाळणा व गायला गेला. भाविकांनी यावेळी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. दत्तनगर येथील हा 24 वर्ष चालणारा अखंड हरिनाम यज्ञ उद्या त्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने होणार असल्याची माहिती या मंडळाचे संयोजक यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
भीक मागायची गरज आहे तुला? म्हटलं सोपं काम आहे नाही का. आणि म्हणले मग तू कावळा कसा पकडला? अहो म्हणले कावळ्याला काय पकडायचंय, आणि गेलं ना टाळी वाजवायला, गेला कावळा उडून, आता बस कवर टाळी वाजून, कावळा कशाला मिळतो? त्याला काय सांगायचंय की असा अचानक त्याच्या टाळीमध्ये काय सापडला? कावळा सापडला. त्याप्रमाणे तुम्हाला मला अचानक या नरशरीराची काय झालेली आहे बाबा हो, प्राप्ती झालेली आहे. मग असा अचानक दुर्लभ असलेला नरदेह मिळाला, प्राप्त झाला, हेच अभंगाच्या.
दुर्लभ नरदेह पावला, दुर्लभ नरदेह पावला,
नर देह पावला, दुर्लभ नर देह पावला,
दुर्लभ नरदेह पावला, दुर्लभ नरदेह पावला,
दुर्लभ नर देह पावला, दुर्लभ नर देह पावला,
प्राणी देवासी विसरून गेला, प्राणी देवासी
विसरला,
सुख मानिले संसारी, सुख मानिले संसारी,
प्राणी देवासी विसरला,
प्राणी देवासी विसरला, सुख मानिले संसारी, चोखा मारिले संसारी.
विठोबा रखुमाई,
कुमाई
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम भगवान की जय.
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, भगवान की जय.
दुर्लभ नर देह पावला. आता याच्यावर खूप बोलण्यासारखे, पण आता मला जास्त बोलायचं नाही. मिळाला, प्राप्त झाला, काहींना मिळाला पण कळाला का नाही. काहींना कळाला पण मिळालाच नाही. काहींना मिळालाही नाही आणि कळाला नाही. काहींना कळालाही पण आणि मिळालाही बी. साधू संतांना मिळालाही बी, कळालाही बी. का? करुणी प्रबोध संत पार उतरले. नाही का? बरोबर आहे की नाही? बरं, तुम्हा मला मिळाला पण कळाला नाही. पशु पक्ष्यांना मिळाला नाही, कळाला नाही. देवादिकांना मिळाला नाही, कळाला. कशावरून? स्वर्गीची अमर इच्छिताती देवा मृत्यू लोकी व्हावा. या लोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे. मग तुम्हा मला मिळाला पण कळाला का? कळाला नसता तर महाराजांनी पुढचे उद्गार घातलेच नसते. प्राणी देवासी विसरला, दुर्लभ नरदेह पावला, प्राणी देवासी विसरला. तेव्हा देवासी विसरू नये. काही गोष्टी विसरायच्या असतात, काही गोष्टी विसरायच्या नसतात. तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, संसारातल्या जवळजवळ दुःखाच्या आणि संसाराच्या सगळ्याच गोष्टी विसरून जायच्या. एका बाईला आणि बरेच दिवस काही मुलगा होत नव्हता. श्रीमंत जोडपं होतं बरं का, आणि जिथं पैसा असतो तिथं कमी असतो. जाऊ दे, मला काही काही सांगायचं कारण नाही. मुलगाच नाही, पुष्कळ प्रयत्न केले आणि शेवटी उतार वयात अवस्थेमध्ये काय झाला, मुलगा झाला.
ज्ञानोबाराय वर्णन करतात, मी सांगतो असं नाही. वैसेची शेवटी एकच विये वाझोटी मोहाची त्रिपुटी व नाचू लागी. काय तिला मोह, काय आनंद त्या पुत्राविषयी. काही दिवस गेले आणि काळानं तो मुलगा तिच्याकडून ओढून नेला. काय काळानं ओढून नेला. काळे नेता एकुलते एक. किती दुःख झालं असेल त्या आईला. पण मला सांगा, ते दुःख शेजारी पाजारी आले, बाई आता उपाशी राहून कुठपर्यंत उपाशी राहणार, थोडं थोडं खा, मी एक लाडू खाला, दोन लाडू खाते, बस. ती माऊली हळूहळू ते दुःख काय होते विसरून जाते. बरोबर आहे की नाही? म्हणजे या संसारातील गोष्टी विसरल्या पाहिजेत. नाही विसरलं तर मरावं लागेल, वेडा होईल माणूस. म्हणून विसरला पाहिजे संसारातलं, पण काही गोष्टी विसरता कामा नाही. ज्याने आपल्याला जन्म दिला त्या मात्या पित्यांना विसरू नये, पहिली गोष्ट. का काय त्यांच्या सामर्थ्य आहे? अरे मात्या पित्याची सेवा पुंडलिकानं केली, भगवान पंढरी रायाला उभं पुढे राहावं लागेल. सकळ तीर्थाची धुरे जिये का माता पितरे तयाचे.
तुका म्हणे माया बापे अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे.
तुका
तुका म्हणे माया बापे अवघी देवाची
अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे.
तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. म्हणजे आई वडील हे साक्षात परब्रह्म परमात्मा आहे. जाऊ द्या, तुम्हाला त्याच्याविषयी जास्त बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, गुरुला विसरू नका. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचं काय आहे, मंदिर आहे, आणि त्या भगवान दत्तात्रेयांचा आज जन्म उत्सव आहे. संसारातील सर्व काम बाजूला ठेवा आणि या ठिकाणी दत्त जन्माकरता हजर राहा. पण माणसं संध्याकाळी हजर होतात का? सुख मानिले संसार. आलं का लक्षात? आजच्या दिवशी सर्वांनी काय पाडला पाहिजे? कमीत कमी दुपारून तरी मोडा पाडा ना. मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय, कारण आजचा दिवस फार महत्वाचा आहे आणि याच दिवशी तुम्ही देवापासून दूर जातात. प्राणी देवाशी विसरला नाही का? किती माणसं आहेत संध्याकाळी बघा किती जत्रा भरती. का संध्याकाळी दोन्ही लाभ होतात ना. जाऊ दे, मला काही जास्त विषय बोलायचं नाही. तेव्हा काय सांगत होतो, काही गोष्टी विसरायच्या नाही. तर दुसरी गोष्ट, गुरुला विसरायचं नाही. तिसरी गोष्ट, मृत्यूला विसरायचं नाही. प्रत्येक माणसानं कमीत कमी दिवसातून एकदा तरी मृत्यूची आठवण करावी, म्हणजे माणसं वाईट वागणार नाही की याच रस्त्यानं आपली तिरडी जाणार आहे आणि याच स्मशानामध्ये आपल्याला काडी उडून दिली जाणार आहे, याची आठवण ठेवली पाहिजे. काही.